सौ. जयश्री गणेश पाचेगावकर व सौ. उषा बाबुराव जाधव एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून कॅन्सर हॉस्पिटल समोर आमरण उपोषण करण्यासाठी बसलेल्या आहेत. यांच्या उपोषणा मागचे कारण काय हे जाणून घेऊया. कॅन्सर हॉस्पिटलच्या मेडिकल सुपरिटेंडंट यांनी जाणीवपूर्वक आम्हाला निलंबित केले. त्यामुळे आमचे जे नुकसान झाले त्याची सव्याज नुकसान भरपाई मिळावी. तसेच मी बाहेरगावी गेलेली असताना कुलूप तोडून माझी सदनिका ताब्यात घेतली, ती मला परत मिळावी. कर्मचाऱ्यांवर राग धरून मनमानी करणाऱ्या मेडिकल सुपरिटेंडंटला कार्यमुक्त करावे, अशा यांच्या मागण्या आहेत. यांना न्याय मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले.
मी जयश्री गणेश पाचेगावकर. मी मॅमोग्राफी टेक्निशियन या पदावर गेले दोन हजार चारपासून आजपर्यंत बावीस वर्ष झालं कार्यरत आहे. मी माझं काम अत्यंत प्रामाणिकपणाने पार पाडत होते. कुठलीही तक्रार नव्हती. तरी पण डॉक्टर सुखदा कुलकर्णी यांनी त्यांच्या अंडर राहून काम नाही केल्यामुळे याचाच मनात खुन्नस धरून मला त्यांनी सस्पेंड केले. त्यामुळे माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली. माझ्या मुलांचं मुलीचं शिक्षण चालू होतं, ते त्याच्यात पण अडचण आली. तरी संबंधित प्रशासनाने योग्य तो खुलासा करून मला न्याय मिळवून द्यावा.